नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पहा इयत्ता चौथीचा तिसरा पाठ आहे बा परिसर अभ्यास भाग दोनचा मराठा सरदार भोसल्यांचे कर्तबगार घराणे याचा जो स्वाध्याय आहे संपूर्ण स्वाध्याय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. महाराष्ट्रातील शूर घराण्यापैकी वेरूळचे टिंबटिंब घराणे मोठे पराक्रमी निघाले. पहा त्याचं उत्तर आहे भोसले घराणे. त्यानंतर बाबाजी भोसले यांना मालोजी व टिंबटिंब ही दोन मुले होती. त्याचं उत्तर आहे पहा विठोजी. त्यानंतर निजामशहाचा टिंबटिंब हा कर्तबगार वजीर होता. निजामशहाचा मलिक अंबर हा कर्तबगार वजीर होता. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, नातेसंबंध लिहा. आता पहा नातेसंबंध याच्यामध्ये मालोजी राजे आणि विठोजी राजे कोण होते ते, तर भाऊ भाऊ होते. कोण होते? भाऊ भाऊ, मालोजी राजे आणि विठोजी राजे. त्यानंतर शहाजी राजे आणि लखोजीराव जाधव. पहा शहाजीराजे आणि लखोजीराव जाधव जावई सासरे, म्हणजे पहा लखोजीराव जाधव यांचे जावई कोण होते? शहाजीराजे होते. पहा म्हणजे जावई सासरे असं त्यांचं नातं होतं. त्यानंतर शहाजीराजे आणि शरीफजी, शहाजीराजे आणि शरीफजी हे कोण होते? भाऊ भाऊ होते. बाबाजीराजे आणि विठोजीराजे हे कोण होते? पितापुत्र होते. बाबाजीराजे आणि विठोजीराजे यांचं नातं काय? पितापुत्र. पहा म्हणजे प्रश्न दुसरा हा नातेसंबंधाचा होता. अशा पद्धतीचा नातेसंबंध त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, अ गट आणि ब गट यांच्या जोड्या लावा. पहा आता अ गट आणि ब गट जोड्या लावून दिलेल्या आहेत. पहा सिंदखेडचे जाधव, सिंदखेडचे कोण होते? जाधव होते. फलटणचे कोण होते? निंबाळकर होते. जावळीचे कोण होते? तर मोरे होते. आणि मुधोळचे कोण होते? घोरपडे होते. पहा म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जोड्या जुळवून दिलेल्या आहेत. सिंदखेडचे जाधव, फलटणचे निंबाळकर, जावळीचे मोरे आणि मुधोळचे घोरपडे. त्यानंतर प्रश्न चौथा आहे पहा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. तर पहिला प्रश्न आहे, घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला? तर त्याचं उत्तर आहे पहा मालोजीराजे भोसले यांनी घृष्णेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यानंतर निजामशहाने मालोजीराजांना कोणत्या परगण्याची जहागिरी दिली? पहा आता निजामशहाने मालोजीराजांना सुपे व पुणे या परगण्याची जहागिरी दिली. त्यानंतर पुढं आहे पहा, निजामशाही वाचवण्यासाठी कोणी निकरान कोण निकराने लढले? तर त्याचं उत्तर आहे निजामशाही वाचवण्यासाठी मलिक अंबर व शहाजीराजे निकराने लढले. त्यानंतर आदिलशहाने शहाजीराजांना कोणता किताब दिला? तर त्याचं उत्तर आहे पहा आदिलशहाने शहाजीराजांना सरलष्कर हा किताब दिला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत का आले? त्याचं उत्तर आहे पहा, निजामशाही सावरण्यासाठी निजामशहाच्या आईने शहाजींकडे त्यांनी परत येण्यासाठी साकडे घातल्यामुळे शहाजीराजे आदिलशाही सोडून निजामशाहीत परत आले. पहा, अशा पद्धतीचा हा संपूर्ण स्वाध्याय आपण इयत्ता चौथीचा तिसरा जो पाठ आहे त्या तिसऱ्या पाठाचं या ठिकाणी परिसराभ्यास भाग दोनचा हा तिसरा पाठ, या तिसऱ्या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. अशाच पद्धतीचे जे स्वाध्याय आहेत ते स्वाध्याय पाहण्यासाठी आपला जो चॅनल आहे V P N गुरु या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.